मेथी भिजत घातलेली ती घेतली आणि हे लाल तांदूळ उकडे.
हा हा. हे लाल तांदूळ गावावरून आणलेले आम्ही.
हा,
आंबोळ्या बनवतो ना त्याच्यामध्ये टाकतो.
मेथी पाव किलो लाल तांदूळ, 1 किलो व्हाईट तांदूळ आणि पाव किलो उडदाची डाळ असे करून भिजत घालायचे.
हा हा हा.
सकाळी भिजत घातलेले, आता ते वाटते.
म्हणजे आधी मेथी आणि लाल तांदूळ वाटून घेतेस आणि उडीद डाळ टाकणार त्याच्यात.
हा, आता पाणी टाकते.
ते वाटून घेणार, वाटून म्हणजे मिक्सरला लावून घेणार.
हा, आणि वाटून घेते. हा,
हे बघा सगळं वाटून झालं है ना. आता हे किती तास ठेवायचं?
आता सकाळी घ्यायचं. हे सगळं मिक्स करायचं.
बेडं तापत ठेवलंय, त्याच्यावर तेल लावणार, त्याच्यावर झाकण ठेवणार, पलटी करायची.
हा, बोलते आणि परत झाकण ठेवायचं.
ही बघा झाली.